नमस्कार. चार जूनला निकाल लागेल आणि मोदी पराभूत होतील असा नरेटिव्ह, असा अजेंडा जवळपास सगळ्यांनी पसरवायला सुरुवात केलेली आहे. मग नको नको ती माणसं समोर आणली जात आहेत आणि एक असत्य वारंवार मांडल्यानं ते सत्य होईल अशी गोबेल्स नीती वापरण्याचा हा प्रयत्न. बाकी जीव जाईपर्यंत डॉक्टर म्हणतात जगणार आहे, जगणार आहे, जगणार आहे आणि शेवटी जातो, तशी ही अवस्था इंडीची होणार आहे. कारण येणार तर मोदीच हे नक्की आहे, येणार तर मोदीच हे नक्की आहे. हे वाक्य मी मोदी भक्त म्हणून वापरत नाहीये, अजिबात मोदी भक्तीतून वापरत नाहीये. हा, हे नक्की आहे की नरेंद्र मोदी या व्यक्तिमत्वाविषयी, या पंतप्रधानाविषयी, या देशाच्या नेत्याविषयी माझ्या मनात मोदीजी म्हणावं इतका आदरभाव मात्र नक्कीच आहे. किंबहुना या देशाला बरं करण्याची स्थिती नरेंद्र मोदी यांच्यामध्येच आहे यावर देखील माझा विश्वास आहे. म्हणूनच येणार तर मोदी हे विधान मी मोदी भक्तीवर नाही तर पुढच्या येणाऱ्या अंदाजावरून व्यक्त करतो आहे. या देशाच्या लोकसभा निवडणुकीचे निकाल लागतील आणि परत एकदा स्पष्ट बहुमत घेऊन, अगदी स्पष्ट बहुमत घेऊन मोदी पंतप्रधान होतील यात माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. हा, मोदींना आता जावं लागेल, मोदी आता संन्यास घेतील, मोदी हिमालयात जातील, काही जणांनी तर पासपोर्ट जप्त करा आणि हे करा आणि ते करा इथपर्यंत बोलले. त्यांच्यासाठी मला सांगायचं आहे, मोदी निवृत्त होणार हे नक्की आहे. तारीख लक्षात ठेवा, सतरा सप्टेंबर दोन हजार एकतीस. होय, इकडे तिकडे दिवस होऊ शकेल, पण सप्टेंबर दोन हजार एकतीस हा नरेंद्र मोदींच्या निवृत्तीचा काळ असेल हे लक्षात ठेवा. म्हणजे अजून पुढची एक टर्म दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर एकोणतीस आणि एकोणतीस नंतर परत एकतीस पर्यंत जवळपास तीन अडीच तीन वर्ष असा मोदींचा अजून साडेसात वर्षांचा कार्यकाल देशाचे पंतप्रधान म्हणून होणार आहे. आणि मोदी त्या दिवशी देशाच्या पंतप्रधान पदावरून निवृत्त होतील आणि आपला पदभार योग्य व्यक्तीकडे सोपवतील. तोपर्यंत तरी मोदीच पंतप्रधान राहणार हे नक्की. ही भविष्यवाणी नव्हे, ज्योतिषाच्या आधारावर वर्तवलेली भविष्यवाणी अजिबात नव्हे.
अथवा कोणत्या दैवी शक्तींनी व्यक्त केलेला अंदाजही नव्हे. हा त्या अभ्यासावरून व्यक्त होत असलेला अंदाज आहे. नव्हे, खात्री आहे की दोन हजार एकतीस साली मोदी निवृत्त होतील. आणि हो, ते त्यावेळी हिमालयात जाणार नाहीत, तर ते देशाचे राष्ट्रपती होतील आणि या देशात होणाऱ्या ऑलिम्पिकचं उद्घाटन नरेंद्र मोदी देशाचे राष्ट्रपती करतील. त्यावेळेला मोदींचं वय असेल एक्क्याऐंशी वर्ष, एक्क्याऐंशी, ऑलिम्पिकच्या वेळेला ब्याऐंशी, एक्क्याऐंशी वर्षापर्यंत वयाच्या नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान राहतील हे लक्षात ठेवा. लोक म्हणतील मग नियमाचं काय? काहीतरी विचारलं पाहिजे ना, नियमाचं काय? बघा, नियम हा अपवादाने सिद्ध होत असतो, अपवादाने सिद्ध होत असतो. त्यामुळे नरेंद्र मोदी एकोणतीस नंतर सुद्धा देशाचे पंतप्रधान राहतील हा माझ्या मनातला विश्वास आहे, खात्री आहे. आता तुम्ही म्हणाल इथेच घोडं अडलंय आणि तुम्ही काय काय दावे करताय असले कुठले, तर ते दावे का बरं आहेत तुम्हाला मी सांगतो. अहो, हे सगळे लोक आहेत ना की आता आम्ही दोनशे बहात्तरचा आकडा क्रॉस करणार, कोणी म्हणतं राहुल गांधी पंतप्रधान होणार, कोणी म्हणतं लालू प्रसादचा मुलगा होणार, कोणी म्हणतं अहो गेला बाजार आमच्या आत्ता चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्ष वयात जाणाऱ्या शरद पवारांना वाटतं की मी पंतप्रधान होणार, उद्धव ठाकरे पण म्हणतात मी पंतप्रधान होणार, स्टॅलिन म्हणतात मी होणार, सगळे मी होणार मी होणार असा दावा करत सुटल्यात. भाजप हरणार, दोनशे वीस नव्हे हे शंभरच्या खाली येणार, असे अनेक दावे करणं चालू आहे. इकडे मिथकांची स्पर्धा सुरू असताना तिकडे काय काय होतं हे बघणं आवश्यक आहे. अहो, तुम्हाला कोण तुमच्या चर्चांना विचारतो कोण विचारतो कोण? लक्षात घ्या, या सरकारचा नरेंद्र मोदी सरकार तीन या सरकारचा शपथविधी होण्याची तारीख सुद्धा माझ्या डोक्यात गुणगुणती आहे, भुणभुणती आहे. खात्री लायकरित्या असं वाटतंय की चार जूनला संध्याकाळी निकाल लागल्यावर सुद्धा नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान म्हणून लवकर शपथ घेणार नाहीत. तो दिवस असेल वीस जून दोन हजार चोवीसचा. काय वीस जून रोजी? का बरं वीस जून? सोळा दिवस मोदी आपल्या सत्ताग्रहणाचा कार्यकाल का लांबवतील? हा, आता उद्या ब्युरोक्रेसीनं काही बोललं तर बदलला तर बदल झालाच झाला, पण तो का होणार आहे हे पण समजणं आवश्यक आहे. वीस जून हा दिवस अत्यंत महत्वाचा आहे. छत्रपती शिवरायांचा राज्यारोहण दिवस आहे, तो हिंदू साम्राज्य दिवस आहे आणि या हिंदू साम्राज्य दिनाच्या दिवशी शिवराज्य आणण्यासाठी पुन्हा एकदा मोदी वीस जून रोजी शपथ घेतील. देशाच्या पंतप्रधान पदावर तिसऱ्यांदा ते शपथ घेतील हे नक्की समजा. वीस जून ही तारीख पण लक्षात ठेवा. ब्युरोक्रेसीच्या अडचणीमुळे काही घडलं तर गोष्ट वेगळी आहे. मी वीस जून का म्हणतोय? त्याला हिंदू साम्राज्याची किनार तर आहेच आहे, पण मोदी निवडणूक जिंकणार हे जितकं मोदींना माहीत आहे, जितकं मोदींना मानणाऱ्या लोकांना माहीत आहे, तितकं ते विदेशात सुद्धा माहीत आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळं तेरा ते पंधरा जून रोजी, तेरा ते पंधरा जून या कालावधीमध्ये इटलीमध्ये जी सेवन या राष्ट्राची परिषद आयोजित करण्यात आलेली आहे आणि या परिषदेला मोदींना भारताचे पंतप्रधान म्हणून आमंत्रण आहे आणि ते कन्फर्म झालेलं आहे. तेरा ते पंधरा जून हे तीन दिवस मोदी इटलीत आहेत या राष्ट्राचे पंतप्रधान म्हणून आणि ते जी सेवन या देशाच्या सहभाग घेऊन त्याचं जी सेवन हे नाव आता बदलणार आहे, ते जी एट होणार आहे आणि देशातल्या पॉवरफुल सात देशांच्या मध्ये भारताच्या पंतप्रधानांचा देखील समावेश होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, सात आठ होत आहे, पुढची आठ वर्ष मोदी असणार आहे, पुढची आठ वर्ष मोदी असणार आहेत हे लक्षात ठेवा. हा योगायोग आहे निव्वळ, इथे आठ म्हणून तिकडे आठ असलं काही मी सांगत नाहीये. तर तिथे जी एट होत आहे जी सेव्हनचं आणि जी एट झाल्यानंतर सुद्धा पुढची आठ वर्ष मोदी पंतप्रधान असणार आहेत. त्याच्या आधी आणखी एक दौरा नक्की आहे. तसं मोदींचं सत्ता प्राप्तीनंतर शंभर दिवसांचं प्लॅनिंग नक्की झालेलं आहे. आणखी एक दौरा निश्चित आहे, तो म्हणजे अकरा जून परराष्ट्र मंत्री जयशंकर ब्रिक्सच्या बैठकीसाठी जात आहेत अकरा जूनला. चार जूनला रात्री निकाल पूर्ण क्लिअर होईल. अकरा जूनला परराष्ट्र मंत्री ब्रिक्स राष्ट्रांच्या बैठकीसाठी जात आहेत, हा देखील कार्यक्रम आयोजित आहे. जून महिन्यातच कझाकिस्तानमध्ये शांघाय परिषद होती आहे आणि या शांघाय परिषदेमध्ये आणखी एक बलाढ्य राष्ट्र असलेलं चीन सुद्धा सहभागी आहे कझाकिस्तानातल्या, आणि तिथे चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यासोबत नरेंद्र मोदींची भेट नक्की करण्यात आलेली आहे. म्हणजे जूनच्या अखेरीस होणाऱ्या भेटीत मोदी पंतप्रधान म्हणून शी जिनपिंग यांना भेटणार आहेत. केवढा विश्वास विदेशात आहे हे लक्षात ठेवा. आपल्याकडं काही असतात आडवे तिडवे बोलणारे, केवढा विश्वास विदेशात आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळं मोदी या परिषदेलाही उपस्थित राहणार आहे. शेख हसीना बांगलादेशच्या पंतप्रधान यांचा भारत दौरा निश्चित करण्यात आला आहे आणि पंतप्रधान मोदींच्या सोबत त्यांचा चर्चा देखील नक्की करण्यात आली आहे, कन्फर्म करण्यात आली आहे. याचा अर्थ काय असतो लक्षात ठेवा.
ज्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सोबत शेख हसीना या पंतप्रधानांची भेट फायनल होते, त्याचा अर्थ असा असतो की त्यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच असतील. अजून एक गंमत तुम्हाला सांगतो, अजून एक गंमत तुम्हाला सांगतो. गंमत अशी आहे की युक्रेनमध्ये शांतता प्रस्थापित होण्यासाठी एक शांतता बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. ही बैठक जूनमध्ये घ्यायची का जुलैमध्ये घ्यायची याबाबतची चर्चा सुरू आहे आणि या बैठकीला पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींना बोलविण्यात आलेलं आहे. निकालाचा वाट बघत होते, ज्या क्षणी निकाल लागेल त्या क्षणी या बैठकीची तारीख नक्की होईल आणि युक्रेनमध्ये शांतता प्रस्थापित करण्यामध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी महत्त्वाची भूमिका घेतील हे लक्षात ठेवा. जगभरामध्ये मोदी पंतप्रधान होणार याविषयीचा विश्वास लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्याच विश्वासावर मी सांगतोय की पुढचं सरकार मोदींचंच असणार आहे. म्हणजे मी सांगण्याची गरज नाही आहे, ते आहेच आहे. आणि काळजी करू नका, एकोणतीस नंतर सुद्धा मोदी पंतप्रधान असणार आहेत. आणि या काळात काय काय होणार आहे? लोक म्हणतात पाकव्याप्त काश्मीर भारतात येईल. मी पाकव्याप्त काश्मीर लष्करी कारवाया करून भारतात येईल असा विश्वास व्यक्त करत नाहीये, तर पाकव्याप्त काश्मीर भारतात येण्यासाठी पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधल्याच लोकांच्या मनातील भावना लक्षात घेऊन भारताला म्हटलं जाईल, बघा बाबांनो तुम्हीच आता तुमच्याच्यानंच हे शक्य आहे. देशात समान नागरी कायदा लागू करायचा आहे. आणखी बऱ्याचशा महत्वाच्या गोष्टी घडायच्या बाकी आहेत आणि या सगळ्या गोष्टी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच पंतप्रधान पदाच्या काळामध्ये होणार आहेत. त्यामुळं मोदी कधी निवृत्त होणार याची वाट बघणाऱ्यांसाठीची ही तारीख लक्षात ठेवा, सतरा सप्टेंबर दोन हजार एकतीस ही मोदींच्या निवृत्तीची तारीख असू शकते. त्यावेळी मोदींचं वय एक्क्याऐंशी वर्ष असेल. आत्ताही पंच्याऐंशी वर्ष वयाच्या माणसांना तरुण योद्धा म्हणून आपण स्वीकारत असू तर देश खरोखरच्या तरुण योद्ध्याला नक्कीच स्वीकारेल, याविषयी माझ्या मनात कोणतीही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.